सध्या जुन्नर तालुक्यात वादग्रस्त ठरलेला विषय म्हणजे पेमदरा कला येथील कलाकेंद्राचा तुम्ही याकडे कसं पाहता तुमचा विरोध आहे कसं आहे मूळचा एखादं कला कलाकेंद्र जेव्हा उभं राहतं तेव्हा निश्चित प्रकारे स्थानिक ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतचा काय कल आहे त्यांची भावना काय आहे हे विचारात घेणं खूप गरजेचं आहे आणि ते विचारात न घेता सर्व परवानग्या त्यांनी प्राप्त केल्या ग्रामपंचायतची एन ओ सी घेतली आणि त्यातून हा जो उठाव झाला आहे जर तिथल्या स्थानिक गावकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं तसं जर मत असेल तर त्या दृष्टिकोनातूनच तो निर्णय झाला पाहिजे एखादं कला केंद्र आता चालू होतं आहे आणि त्यातून लोकांचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये विरोध आहे तर ते कला केंद्र तिथे व्हायलाच नाही पाहिजे आणि वैयक्तिक माझंसुद्धा असे कलाकंद्र जिथे जिथे आहेत तिथे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक जरा येतातच किंवा त्यातून अजूनही काही मद्यपान करून अशा काही अग ज्या घटना घडू नये अशा घटना घडत राहतात आणि त्यामुळं नाहक तिथल्या स्थानिक लोकांना त्रास होतो म्हणून ते कला केंद्र होऊच नाही जसं सर्वांचं मत आहे त्या मताशी मी पण सहमत आहे आणि ते होऊ नये याच्याकरता मला जे जे काही प्रयत्न करता येईल ते प्रयत्न करण्याचं मी काम करेल तालुक्याचे तहसीलदार असतील प्रांत असेल कलेक्टर असेल किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील त्यातलाही मी स्वतः वैयक्तिकरित्या मी ते पत्र देऊन की ते कला केंद्र कसं होणार नाही याच्या बाबतीत आम्ही पुढचं पाऊल उचलणारच आहे कला केंद्र त्या गावात नको केंद्रच नको नाही कला केंद्र त्या गावात नको आहे विषय ह्या तालुक्यामध्ये जे काय आता कला केंद्र आहेत तिथल्याही जर ग्रामस्थांच्या तिथे तक्रारी असतील तर ते कला केंद्र पण बंद झालं पाहिजे शेवटी आम्ही जे काय राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करतो हे लोकांचे प्रतिनिधी म्हणून काम करतो आणि म्हणून लोकांचं मत काय आहे त्याच्यानुसार त्या प्रतिनिधींनी वागलं गेलं पाहिजे आणि म्हणून लोकांचा आमच्या सगळ्या लोकांचा जो असा एवढा विरोध असेल तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला पुढची पावलं ते उचलावीच लागणार कला केंद्राबाबत त्यांनी सर्व विभागाच्या परमिशन आणले तर असं त्या कलाकेंद्र चालकांचं म्हणणं आहे घेतलं असेल त्यांनी परवानगी पण लोकभावना आणि जनभावना जर तशी असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या बरोबर उतरून ते कला केंद्र न व्हावं याच्याकरता प्रशासनाच्या माध्यमातून ते कसं थांबवता येईल याच्यासाठी मी काम करणार आहे शासन एकीकडे नियमांची कृतता घेऊन परवानगी देत दुसरीकडे तुमच्यासारखे पोलिटिकल पर्सन हे झालं नाही पाहिजे आहे शासनाने सर्व नियमांचं पालन करून परवानगी देण्याचं काम शासन पण त्याच्यात एक महत्वाची परवानगी की एन ओ सी घेणे तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी लोकांचा व्हॉइस काय आहे तिथल्या ग्रामसभेमध्ये चर्चा करून ते निर्णय घेणं अपेक्षित होतं पण तसं झालेलं दिसत नाही आत्ताचे जे काय तुमच्या मीडियामार्फत जे मला बाईट्स येतात किंवा लोकांची ज्यांना भावना आहे ते असं दिसून येते यदा कदाचित काही कारण असतो तसं झालं असेल किंवा त्याची ग्रॅव्हिटी जरी तिथल्या कारबारांना आली नसेल किंवा आज्ञाने म्हणणार नाही पण माहिती नसेल तरी ठीक आहे आत्ता जर तसं झालं असेल आणि लोकांची जर भावना असेल तर ती कशा पद्धतीने थांबवता येईल या दृष्टिकोनातून पुढचं पावलं असतं म्हणजे शासनाची धोरणामध्ये काय चुकी असं म्हणत नाही शासनाच्या धोरणामध्ये आहेच आहे ना स्थानिक लोकांची म्हणजे स्थानिक लोकांच्या लोकप्रतिनिधींची तुम्ही एनओसी आण ना त्या ग्रामपंचायतची एनओसी आहे ना महापारेषण विभागाने त्या ठिकाणी एला परमिशन देऊ नये असं पत्र देऊन देखील जुन्नरच्या तहसीलदारांनी त्या याला एनेला परमिशन दिलेली आहे कसं आहे एची परवानगी मुळत प्राण देत असतात आणि पारेशांची लाईन जिथून जाती त्या टॉवर लाईनच्या काही नियम व अटी आहेत जसं की त्या टॉवर लाईनच्या खाली बांधकाम करू नये किंवा त्याच्यापासून तीस फूट का तीस मीटर बांधकाम करू नये अमुक अमुक हाईटपर्यंत तशी जर पारेशांची हरकत जर असेल तर ते एने देण्यात येऊ नये जर एने जर दिला असेल आणि पारेशांनी तशी तक्रार प्रांताकडे केली असेल तर प्रांताचा तो राईट आहे तो अधिकार आहे आणि प्रांताने ते एने रद्द करून ते बांधकाम त्वरित थांबवलं पाहिजे तहसीलदारांनी प्रांतांच्या आधी स्वतःकडे घेऊन तो निर्णय दिलाय का त्याची तुम्ही चौकशी करणार का शंभर टक्के चौकशीची मागणी करणार आतापर्यंत जे काही येणे होतात ते प्रांतच करतात तहसीलदार करत नाही तसे जर प्रांतने तहसीलदारकडे राईट दिले असेल याची मला कल्पना नाही मी त्याची माहिती घेतो आणि त्यांनी पारेशांची तिथं टॉवर आहे का नाही आहे त्याची एनओ सी घेतली का नाही घेतली नाही घेतली तर का नाही घेतली किंवा त्यांना माहिती नव्हतं का किंवा नंतर पारेशांनी त्याच्यावर हरकत घेतली का याची थोडी माहिती मी घेईल स्थानिक सरपंचांना आम्ही सरपंच विचारण्याचा प्रयत्न केला ते म्हणाले मला माहिती नाही मी माहिती घेऊन सांगते परंतु ज्या रेखा मुसळ्या आहेत त्यांचं म्हणणं की माझ्याकडे ग्रामपंचायतीचा ठराव ग्रामसेवकाच्या सही किंवा अगदी गावापासून तर एसपी पर्यंतच्या सगळ्या परवानग्या आहेत आता कन्फ्युजन आहे कसं आहे सरपंच काय म्हणाले आणि त्या मुसळेताई काय म्हणाल्या त्यापेक्षा कोणाच्या म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट्स आहे का नाही आहे याची शहानिशा आता प्रांत आणि तहसीलदार यांनी करणं गरजेचं आहे जर त्यांच्याकडे सगळ्या परवानग्या असतील आणि त्यांच्याकडे सगळे पत्र असतील आणि त्यांच्याकडे सगळे जर परमिशन असतील तर त्यातून पुढं ते होऊ नये याच्याकरता अजून काय काय समजा पारेशांची तक्रार आहे किंवा लोकांची काय भावना आहेत त्याच्यानुसार त्यांच्या राईटमध्ये त्यांनी ते, ते रद्द करावं हो। आता ते कोण म्हटले काय कोण काय नाही म्हटले शेवटी कागदपत्र पाहिल्याशिवाय ते समजणार नाही ना काय काय ते ज्या वेळेस प्रशासन डॉक्युमेंट सगळे पाहतात त्याच्यानंतरच या सगळ्या मिळतात बरोबर आहे आता सरपंचांचे जर तिथे एनओसी असेल ग्रामसभेचा ठराव असेल पुढचे अधिकारी त्याच्याप्रमाणे परमिशन देतात असं मी एक पत्र पाहिलं तर तिथं जी यंत्रणा आलं आहे असं सुद्धा पत्र त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं आहे असं पत्र मी स्वतः वाचलेलं पण आहे नाही नाही फाय बिल्डिंग उभी करत असताना त्याला फायर एरोसी लागते फायरचे प्रोव्हिजन काय काय करणार आहेत त्याचं पत्र त्यांनी दिलं असावं असं मला वाटतंय आणि बिल्डिंग कम्प्लिशन जेव्हा असती तेव्हा त्या फायरच्या डिझाईन्स काय आहेत ते ड्रॉइंग्स काय आहेत ते प्रोविजन्स काय काय करणार ते आहेत त्या जर त्यांनी केली असेल तर त्यांना ते कम्प्लिशन मिळतं आता फायर ओ सी कधी मिळते की अमुक अमुक स्क्वेअर फूटची आम्ही बिल्डिंग बंद असताना इथं फायरच्यासाठी आम्ही अमुक अमुक प्रोव्हिजन करत आहेत तसं ते पत्र असावं मला माहीत नाही एक्झॅक्टली काय आहे ते पण आम्ही अशी प्रोव्हिजन केलेली आहेत असं सँक्शन स्टेजला द्यावं द्याव लागत नाही तसं फक्त करणारे असं स्थानिक लागतं स्टेशन दोन्ही हो मग आता कसं आहे एखाद कला केंद्र किंवा एखादा प्रकल्प निर्माण करण्यासाठी शासनाच्या कायदा च्या अधीन राहून त्यांना ज्या ज्या परवानग्या प्राप्त करायच्या असेल त्यांनी तो केला असेल मुळातच ग्रामपंचायतची जर ओ सी असेल आणि लोकांची भावना ते व्हावं असं जे ग्रामपंचायतच्या पत्रातून त्यांना दिसून येत असेल तर यदा कदाचित त्या पोलिसवाल्यांनी दिलं असेल नाही मी म्हणत नाही पण लोकांची भावना काय आहे की ग्रामपंचायतनी जाणून घेल्या पाहिलं मुळात आणि ती भावना आता जी उपळून येत आहेत ती लक्षात घेऊन पोलीस असेल कलेक्टर असेल संबंधित डिपार्टमेंट असतील त्यांनी त्याच्यामध्ये स्टेपेन केलं पाहिजे आणि ते सगळं रद्द केलं पाहिजे